हवामान खात्याने देशातील एकवीस राज्यांमधील बहुतांश भागात पावसाचा अंदाज वर्तवला आहे. या काळात देशाच्या बहुतांश भागात तापमान छत्तीस अंशांच्या आसपास राहण्याची अपेक्षा आहे. त्याचवेळी एकवीस ते बावीस मार्च दरम्यान झारखंडमधील अनेक भागात वादळ आणि गारपिटीसह पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या काळात वाऱ्याचा वेग ताशी साठ किलोमीटरपर्यंत पोहोचू शकतो. गेल्या दिवशी राज्यात वारे आणि गारपिटीसह पाऊस पडला. हवामानातील बदलामुळे राज्यात सुमारे नऊ अंशांनी तापमान घसरले. याशिवाय नवीन पश्चिमी विक्षोभामुळे राजस्थानच्या अनेक भागात दोन दिवस हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागात चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहू शकतात. बंगालच्या उपसागरावर तयार होणाऱ्या हवामान प्रणालीमुळे दक्षिण बंगालच्या अनेक जिल्ह्यांमध्ये गुरुवारी आणि शुक्रवारी पाऊस आणि गारपीट होऊ शकते. या काळात वाऱ्याचा वेग पन्नास किलोमीटर प्रति तास पर्यंत पोहोचू शकतो. दिव्य मराठीचा रिपोर्ट.